पलूस तालुक्यातील आंधळीमध्ये ग्रामपंचायतीचे रखडलेले काम युवकांनी श्रमदानातून केले पूर्ण. पलूस तालुक्यातील आंधळी येथे मुख्य चौकात ग्रामपंचायतीच्या मार्फत टाकण्यात आलेल्या दगडांचे टोळगे गावातील तरुणांनी श्रमदान करून नागरिकांना होणारा नाहक त्रास दूर केला. गावातील मुख्य चौकामध्ये मोकळ्या परिसरात पावसाचे पाणी साठते म्हणून ग्रामपंचायतीने एक महिन्यापूर्वी येथे मुरूम टाकून घेतला होता. परंतु मुरूम कमी व दगडाचे मोठे मोठे ठोळके जादा असल्याने लोकांना वाहनांच्या वाहतुकीला व ये जा करण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत होता. तसेच येथे शनिवारचा आठवडी बाजारही भरत असल्याने व्यापाऱ्यांना बसण्यासाठी अडथळा निर्माण होत होता. यामुळे याचा बाजारावरही मोठा परिणाम होत चालला होता. तसेच याची गावातील लोकप्रतिनिधी व नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी तक्रारही केल्या होत्या. परंतु ग्रामपंचायतीने आर्थिक व वेगवेगळी कारणे सांगून जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष केले होते. सोमवारी सकाळी सामाजिक कार्यकर्ते बजरंग जाधव, विजय पवार, इक्बाल मुल्ला, पोपट पाटील व उपसरपंच रोहित माने यांनी पुढाकार घेऊन गावातील तरुणांना एकत्रित करून श्रमदानाच्या माध्यमातून काम करून परिसर मोकळा करून घेतला. यावेळी संतोष माने, महेश जाधव, मासूम मुल्ला, विठ्ठल चव्हाण, धोंडीराम पाटील, अनुप माने, गणेश जाधव, साऊबा दिवान, जावेद मुल्ला यासह गावातील तरुण वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.